नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला खजिना सापडलेला असेल जमिनीमध्ये, शेतामध्ये किंवा इतर ठिकाणी जर तुम्हाला काही खजिना सापडलेला असेल तर त्या खजिन्यावर मालकी कोणाची, शासनाची का तुमची, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत असतं की काही लोकांना जमिनीमध्ये खजिना सापडतो, शेतामध्ये खजिना सापडतो आणि तो खजिना सापडल्यानंतर जर त्याची माहिती जर तुम्ही संबंधित प्रशासनाला म्हणजे पोलीस अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांना नाही दिली आणि त्याबाबतची माहिती जर त्यांना मिळाली की अमुक अमुक व्यक्तीला अशा अशा स्वरूपाचा खजिना सापडलेला आहे, तर मात्र तुम्हाला 1 वर्षापर्यंतची कारावासाची शिक्षा आणि काही स्वरूपात दंड देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाचा कायदा असा आहे की इंडियन ट्रेजर ट्रू ॲक्ट 1878, ज्याला मराठीमध्ये भारतीय निधी निखात अधिनियम 1878, या कायद्यातील तरतुदींनुसार जर एखाद्या व्यक्तीला जमिनीमध्ये, शेतामध्ये किंवा नांगरताना म्हणा किंवा काही घराचं बांधकाम करत असताना म्हणा काही खजिना सापडला तर त्या खजिन्याची माहिती देणं हे त्या संबंधित व्यक्तीवर बंधनकारक आहे. जर त्या स्वरूपाची माहितीही तुम्ही नाही दिली तर तुमच्या विरुद्ध कारवाई होऊ शकते, तुम्हाला शिक्षा होऊ शकते. परंतु आता एक गोष्ट लक्षात घ्या की निखात याचा अर्थ म्हणजे काय, की जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये दडलेला पदार्थ किंवा जिन्नस असा त्याचा अर्थ आहे. काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्या व्यक्तींना जर त्या जमिनीमध्ये खजिना सापडतो तर तो असा बचाव घेतो की ही जागा माझ्या मालकीची आहे किंवा हा सातबारा माझ्या मालकीचा आहे, त्यामुळे यामध्ये जी काही वस्तू मिळेल तिच्यावर देखील माझाच अधिकार आहे. तर असा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जमीन जरी तुमची असली, मालकी जरी तुमची असली तरी देखील या भारतीय निखात निधी अधिनियम 1878 यातील कायदेशीर तरतुदीच्या अनुषंगाने जर तुमच्या जमिनीमध्ये, तुमच्या मालकीच्या जमिनीमध्ये किंवा तुमच्या मालकीच्या जागेमध्ये 3.5 फुटाखाली जर काहीही खजिना दडलेला असेल तर त्यावर संपूर्ण मालकी ही फक्त शासनाची आणि सरकारची असते. त्यामुळे तुम्ही जरी त्या जागेचे मालक असाल, तुम्ही जरी त्या सातबाऱ्याचे मालक असाल, तुम्ही जरी त्या जागेची मालकी तुमच्याकडे असेल तरी देखील तुम्हाला त्या खजिन्यावर मालकी हक्क मागता येणार नाही किंवा क्लेम करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ मिळवून घेण्यासाठी किंवा अशा स्वरूपाची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करावं लागेल. आणि नुसतं सबस्क्राईब करून चालणार नाही, तर सबस्क्राईब करून त्या ठिकाणी ऑल बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट्स हे वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.